अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, देवेंद्र लांडकर. कारंजा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील लांडकर यांनी केली आहे. कारंजा तालुक्यातील धनज बुद्रुक व मंडळात जोरदार पर्जन्यवृष्टी होऊन शेतातील सोयाबीन, तूर, मूग व अन्य शेतपिकांचं मोठं नुकसान झाले. सातत्याच्या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहले. काही ठिकाणी हे पाणी शेतात गेल्यानं अनेकांच्या शेतातील पिकांची माती झाली. कारंजा तालुक्यातील प्रत्येक मंडळात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. या पार्श्वभूमीवर शासनानं मदतीचे कुठलेही निकष न लावता सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाईची आर्थिक मदत जाहीर करावी. हिवरा लाहे मंडळात अतिवृष्टी झाली आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असं कारंजा मानोरा प्रतिनिधी आणि भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील लांडकर यांनी यावेळी कळवलंय.
हा 28-29चा जो हा मोठा पाऊस आपला कारंजा तालुक्यामध्ये जो झालेला आहे, या पावसामुळं बऱ्याचशा शेतकऱ्याच्या शेती खरडून गेलेली आहे आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना हा फक्त जो क्लेम आहे, हा एक शेवटल्या घटकासाठी म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेसच लागू आहे, जेणेकरून शेतकऱ्यावर अशा प्रकारचा अन्याय होऊ नये आणि शेतकऱ्यांना शेतीकडनं सोडू नये. जेणेकरून माझी सरकारला एक विनंती आहे की हा जो पाऊस झाला आणि ज्या शेतकऱ्याचं हा खूप मोठं नुकसान झालं, बऱ्याचशा मंडळामध्ये मी स्वतः जाऊन आलो की काही काही शेतकऱ्याचं शेती खरडून गेलेली आहे आणि शासनानं यावर थोडा विचार करावा आणि कारंजा तालुक्यामधील सर्वच मंडळं अतिवृष्ट झाले म्हणून एक घोषित करावं आणि सरसकट पंचनामा करून शासनानं शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मी भूमिपुत्रचा तालुका अध्यक्ष देवेंद्र लांडकर अशी मी विनंती करतो. आणि तसेच कारंजा मानोरा प्रतिनिधी UDAYVARTA news reporter Devendra Landkar.